मंचावरती या.
देशाचा विकास कसा असतो तेच कळत नाही. विकसनशील देश हे बिरुद कित्येक वर्ष जात नाही. विविध पक्षांची सत्ता आली, घोषणाबाजी झाली, गरिबांची आकडेवारी मात्र वाढत चालली. मुठभर श्रीमंत म्हणजेच इंडियाचा विकास, खेड्यापाड्यातील भारत झालाय भकास. सत्ता आली की नीतिमत्ता विसरतात, मतांसाठी पुन्हा हातपाय पसरतात. देशाच्या विकासाची स्वप्ने दाखवतात आणि स्वतःचे इबले मात्र वाढवतात. असंघटित वर्गाला खायला नाही आणि सरकारी नोकर वर्गाला वेतन आयोग आहे. मेक इन इंडियाचे स्तोम वाजवायचे, कर्ज बुडून उद्योगपतींनी पलायन करायचे, गोरगरिबांच्या कर्जाचे आकडे वाढवायचे, विविध योजनांमधील पैसे मात्र खायचे. समृद्ध संपन्न भारत अजून निर्माण होत नाही. देशाचा विकास कसा असतो तेच कळत नाही. देशाचा विकास कसा असतो.